मान्यश्री नवनाथ पाटील साहेब, मोन्हे भाजपा अध्यक्ष व गावप्रमुख वडवली व सौ सारिका नवनाथ पाटील मॅडम, माजी महिला मोर्चा अध्यक्ष मान्यश्री नवनाथ पाटील साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दहा दिवसाकरिता आगमन होत असते. तसेच त्यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो संख्येने नातेवाईकांची व मान्यवरांची उपस्थिती असते. तसेच मान्यश्री नवनाथ पाटील साहेब यांच्या निवासस्थानी दहा दिवस सातत्याने भजन, हरिपाठ व कीर्तन होत असतो. तसेच दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी श्री सत्यनारायणची महापूजा करण्यात आली. मान्यश्री नवनाथ पाटील साहेब यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची पूजा व आरती नित्यनेमाने करत असतात. मान्यश्री नवनाथ पाटील साहेब व सौ सारिका नवनाथ पाटील मॅडम आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागत करत असतात. दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी विसर्जनाच्या वेळी संपूर्ण परिवार व ग्रामस्थ मंडळ वडवली एकत्र जमतात व वाजत गाजत व नाचत गणपती बाप्पाला निरोप घे देतात. तसेच त्यांचा छोटासा परिवार मान्यश्री नवनाथ पाटील साहेब, गावप्रमुख वडवली गाव व भाजपा मोन्हा अध्यक्ष सौ सारिका नवनाथ पाटील मॅडम, माजी मोर्चा महिला अध्यक्ष कुमार रोहित नवनाथ पाटील, कुमार हर्षद भोलेनाथ पाटील, कृष्णा नामदेव पाटील, पांडुरंग पाटील, निकेश पाटील, द्वारकेश पाटील, अरविंद गजानन पाटील, मयूर पाटील, सुमित पाटील, जितू पाटील, हनुमान पाटील, युवराज पवार तसेच पाटील परिवार तसेच मान्यश्री नवनाथ पाटील साहेबांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी नवनाथ बालाराम पाटील, भारतीय जनता पार्टी मोना मंडल अध्यक्ष, गाव प्रमुख वडवली. आता तुम्ही बोलले का सरकारी नियम काढले. जेव्हा काँग्रेसची सरकार होती तेव्हा नियम काढलेले. आता हिंदुत्वाचं सरकार आहे. आता सर्व नियम हे काँग्रेसने काढलेले हटवले आणि हिंदुत्वाचं जेवढं सण येतील तर हे मोठ्या उत्साहाने साजरा पूर्ण महाराष्ट्रात आणि देशाभरात होतं. तसंच आमच्या वडवली कोल्यावाड्यामध्ये आमचे विठ्ठल गणपत पाटील कैलासवासी यांचे सर्व नातू बघत असाल तुम्ही, त्यांची मुलं बघत असाल. मोतीराम विठ्ठल पाटील आता आहेत, आपले सुरेश विठ्ठल पाटील, गजानन विठ्ठल पाटील ना त्यांचे सर्व मुलं, आमची मोठी आई भागुबाई नामदेव पाटील, माझी सासूबाई आमच्या जमुना मामी आणि माझी आमची मुलगी पूजा या सर्व आमचं कुटुंब, सहपरिवार सहकुटुंब सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या कुटुंबाच्या वतीने आम्ही हा गणपती साजरा करत असतो. मागीलमध्ये माझ्या मोठ्या दादा कृष्णा पाटील आणि दशरथ पाटील यांच्या घरी पूर्ण गणपतीचा पाच दिवसाचा गणपती असतात. आमची पूर्ण पाच जणांची फॅमिली, सर्व बहिणी, सर्व आत्या आम्ही एकत्र मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. तसेच आमची याचा श्रावणातील भाद्रपद श्रावणाचे गणपती पूर्ण आमची सर्व फॅमिली विठ्ठल पाटलाची पूर्ण आम्ही एकत्र येऊन आमच्या बहिणी, आमच्या आत्या, ग्रामस्थ मंडळ वडवली, सर्व गणेश भक्त या वार्ड क्रमांक सहाचे माझ्यावर प्रेम करणारे आणि गणपती बाप्पाचे दर्शन गणेश भक्त सर्व येऊन आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे नंदूदादा परब, माजी केंद्रीय मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब, असे अनेक नेते, वरुण पाटील, हे सर्व आमच्या युवाध्यक्ष आमचे अक्षयजी पाटील, मनीषाताई केलकर आणि शक्तिवानजी भोईर हे सर्व मान्यवर येऊन बाप्पांचं दर्शन घेऊन गेले, सर्व ग्रामस्थ दर्शन घेऊन गेले बाप्पांचा. आणि माझे मित्र परिवार आम्ही सुद्धा या वर्षी प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे आम्ही दर्शन घेतो पूर्ण अटाळी सर्व परिसरामध्ये. या वर्षी सुद्धा आम्ही हे सहाशे दर्शन पूर्ण झालेले आहेत आमचे या पूर्ण परिसरामध्ये. असे अटालीपासून तर पूर्ण कल्याण वगैरे आम्ही घेतलेला असा. आम्हाला पण बाप्पाचा आशीर्वाद बाप्पावल्या मागितलेला. येणाऱ्या निवडणूक मी मुना मंडल अध्यक्ष असल्या कारणाने जेवढ्यात जास्त आमचे प्रदेश अध्यक्ष रविदादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा इलेक्शन लढवणार आहे आम्ही आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन सर्वांना त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि त्याप्रमाणे जसं आदेश देतील साहेब त्याप्रमाणे इथले छोटेसे कार्यकर्ते आमच्या ग्राउंड लेवलचे तसे आदेश पाळून आम्ही तो कार्यक्रम आणि जी निवडणूक येणार नगरपालिकेची ते मोठ्या संख्येने विजय प्राप्त होईल अशी गणपती बाप्पाला चरणी प्रार्थना ठेवून आम्ही विनंती केलेली आहे. या यावर्षी आता येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आमचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे येतील हे बापाला का तुझ्या चरणी आम्ही मस्तक ठेवून हा चौरे नगरसेवक आमचे या नगरपालिकेमध्ये निवडून द्या आणि महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसू द्या, ही आम्ही गणपती बाप्पाला चरण ठेवून साक्षी ठेवून आम्ही विनंती यावर्षी केलेली आहे. आणि मोठ्या उत्साहाने यावर्षी सुद्धा आमचा गणपती बाप्पाचा आगमन आज गौरी गणपतीचा विसर्जन झालेला आहे पूर्ण आणि आज अनंत चतुर्थीचं विसर्जन. वडवली ग्रामस्थांची एक खासियत आहे आमच्या, सर्व एकत्र गणपती काढतील, सर्व भेदभाव न करता परि परदेशी वर्ग असं ग्रामस्थांचे गणपती असं एकत्र काढून एकच महाआरती होणार. आणि आज आमच्या गावदेवी मंदिरच्या इथे आमच्या बाप्पाचं विसर्जन मोठ्या थाटामाटाने होणार. आणि बाप्पाला पुन्हा एकदा मी विनंती करीन, आमचे मान येणाऱ्या नगरपालिकेच्या आमच्यावर आशीर्वाद असू द्या तुमचा आणि महापा महापौर आमच्या भारतीय जनता पार्टीचा बसू द्या एवढी विनंती करेन. आणि गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा,
हो तुझ गौरी कुमरा,
चंदनाची ओटी कुमकुम केशरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा,
ऋण झुणते पुरे ऋण झुणते पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना,
हो फणिवर वंदना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना,
वाट पाहे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
नव काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कार्य सुखाचे. सेवा जाणून गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.
कृपया दिनावरी करावी आता तरी, झुकवून हा माथा ठेवतो चरणावरी. येता वर्षान नाचती पुरपुरी, त्या आशीर्वाद आम्हा संकटे करा. तारी तू दया घना दया घना दया घना.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.
किती ठोकावी कडी वाणी ही करतो अडी, साखरेनं मारली दडी, घासले भाजी रुपयाला अशी ही आली घडी, सांगाव्या किती नडी. करीतो ठणा ना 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 ना. साखर फुटाणे केळ लागे त्यांना ही झळ, महाग झाली फळ, किती सोसावी कळ, करता चळवळ, थोडं मिळत या बळ, असा हा होतो छळ, मन हे फार जळ, दुःख हे सांगू कुणा, सांगू कुणा, सांगू कुणा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.